Previous व्हिडिओमध्ये आपण बघितलं की टोटल एकूण विषम संख्या कशा काढायच्या. आता आपल्याकडे क्वेश्चन आहे फोर्टी एट टू सिक्स्टीपर्यंतच्या विषम संख्यांची बेरीज किती. तर ह्यासाठी आपल्याकडे फॉर्म्युला आहे फोर्टी एट आणि सिक्स्टी हे म्हणजे जो पण काही डिजिट आपल्याला दिलेले आहेत त्यांचे total forty eight plus sixty upon two into total odd numbers. Total odd numbers कसे काढायचे तर माहिती आहे, sixty minus forty eight upon two हा फॉर्म्युला आहे टोटल ऑड नंबर काढण्यासाठी, is equal to twelve upon two six. J total odd number forty eight to सिक्स्टीपर्यंत किती टोटल ऑड नंबर्स येतात तर सिक्स. नाव हा फॉर्म्युला यूज करू, forty eight plus sixty upon two into six. Forty eight plus sixty one zero eight upon two into six, two one जा two, fifty four, fif fifty four into six is equal to three hundred twenty four. म्हणजेच फोर्टी एट टू सिक्स्टीपर्यंतच्या विषम संख्यांची बेरीज किती येते तर three hundred three hundred twenty four.